शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यात आणि ऑक्सफोर्ड ऑफ ईस्ट अशी ओळख असलेल्या सावित्रीबाई फुले विद्यापीठात कधी मुलांच्या वसतिगृहात अंमली पदार्थ सापडल्याचा धक्कादायक प्रकार उघडीस येतो, तर कधी जेवणात आळी सापडते. पण हे प्रकरण दडपडल्यानंतर आता मुलींच्या वसतिगृहा शेजारील किराणा मालाच्या दुकानात गुटखा आणि तंबाखूची खुलेआम विक्री केली जात असल्याची धक्कादायक बाब जागरूक विद्यार्थ्यांनी उघडीस आणली आहे. तर केंद्र सरकारकडून काही तासांपूर्वी शैक्षणिक संकुल तंबाखू मुक्त ठेवण्यासंदर्भात आदेश करण्यात आले आहेत. राज्य सरकारचे शैक्षणिक संस्थांच्या 100 मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थ विक्रीस बंदी आदेश आहेत. या प्रकरणात अधिक माहिती दिली आहे पुणे युवक काँग्रेसच्या युवकांनी, पाहूया.
नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये सातत्यानं अंमली पदार्थ सापडत आहेत. याच्या अगोदर तिथं मोठ्या प्रमाणात गांजा सापडला होता आणि आता पुन्हा तंबाखू सापडलेला आहे. तर विद्यापीठ प्रशासन जे विक्रेते आहेत त्यांच्याकडून मुद्दामहून दुर्लक्ष करत आहे असं आमचं स्पष्टपणे म्हणणं आहे. कारण का तो सर्रासपणे तिथं तंबाखू विकत होता आणि तिथले सुरक्षा रक्षक असू देत, कर्मचारी असू देत, हे ते त्याच्याकडे विकत घ्यायला जात होते. तर यामुळं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण आहे हे मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसून येत आहे. आमची विद्यापीठ प्रशासनाला तसेच पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अशा लोकांवरती मोठी कारवाई विद्यापीठ प्रशासनाकडून आणि पोलीस प्रशासनाकडून झाली पाहिजे. नाहीतर आम्ही विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून, विद्यार्थी संघटनेचे प्रतिनिधी म्हणून मोठ्या प्रमाणात आंदोलन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात.
वर्षा काय, star maharashtra news, Pune.